नमस्कार दोस्तांनो, ही आपली पहिली जुनी भिंत होती का दगडाची, या दगडाच्या भिंतीचं 1, 2, 3, 4, 5, 6, 7 थर राहिले आहेत. म्हणजे जवळजवळ ही भिंत पूर्ण होत आलेली, फक्त 7 थर राहिले आहेत. आणि हे सगळं जो चिखल होता तो चिखल सगळा बघा पुसून काढला. आता फक्त दिवळ तेवढी मुजवायची राहिली. दिवळ मुजवून टाकली की ओके झालं. आणि तुम्हाला सांगतो बघा, ही कली बी खाल्ली कली भिंत पूर्ण झाली. हो का, ही उत्तरेकडली भिंत पूर्ण झाली आणि ही पश्चिमेकडली बी भिंत पूर्ण झाली. खिडक्या हे सगळे व्यवस्थित झाले बघा. आणि ह्या खोलीला दोनच खिडक्या लावली त्या बघा आणि दोन दरवाजे लावले आहेत. एक दरवाजा पुढं आणि एक दरवाजा मागं. बघा बांधकाम कसं केले बघा, एक नंबर बांधकाम केले ना सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी ह्याला आम्ही फुल मारतोय, पाण्यात हाय गाई नाही बघा. कसं असतं माहीत आहे का, बांधकामाला पाणी जर भरपूर असलं तर बांधकाम फिट होतं. म्हणजे भिंतीला भिंत अशी खेटून गेली पाहिजे, एकदम मजबूत काम झालं पाहिजे. म्हणून घर करत असताना बांधकामाला पाणी महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला दाखवतो बघा कसं आहे बघा, हवा किती लांबडीची लांबडी खोली झाली. हा मोठाच्या मोठा हॉल आहे बघा. त्यामुळे तुम्हाला काय सांगतो, टेन्शनच नाही, ना कमी ना जास्त, भरपूर खोली झाली बघा. आता किती बी पाऊस येऊ द्या आणि किती बी वारं येऊ द्या, आता भ्यायचं काय काम आहे नाही. त्यांना पायाला दांडकी कमी पडत होती, तर हो का येळू आणलं बघा, मोठंच्या मोठं येळू आणले, टेन्शनच नाही. आणि घरात आल्यानंतर इतकं बरं वाटतंय, किती गार वाटतंय बघा. पाणी मारले बघा, भीतीकडलं जर गेलं एकदम गार असं वाटतंय राव. बघा इटंचं बांधकाम आहे म्हणून चलाखीन झालं बघा. मोठ्या इटपेक्षा ही इटा चांगली आहे त्या, कारण का आपल्याला घ्यायला बी हलकी आहे आणि बांधकाम करायला बी हलकी आहे वर. आणि ह्या दोन इटाच्या मध्ये जी सांज असते का त्यात भरपूर सिमेंट वाळू असते आणि ही वेळ माल भरपूर बसला तर बांधकाम मजबूत होतं. म्हणजे सिमेंट वाळू जर कमी लागली घराला तर बांधकाम एवढं मजबूत होत नाही. असं मजबूत बांधकाम बघा केलेलं आहे. म्हणजे आज बघा ही खोली पूर्ण होती, म्हणजे एक तर मोठीच्या मोठी खोली पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे बघा.
लय कष्टातनं बघा हे घर उभा केले बघा. आणि लय दिवस झालं बघा हालात दिवस काढलं, पण ह्या पूजाला काही कळतच नाही. कसं आहे तुम्हाला सांगू का, जितका माणूस हालात काढल तितकं पुढं दिवस चांगलं येतात. असं भांडण करून आडफाटा आणून काय फायदा मिळणार आहे का सांगा बरं. कसं असतं माहीत आहे का, चांगल्या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे आणि वाईट गोष्टी टाकून दिल्या पाहिजे. चांगल्या कामाला जर आपण प्रोत्साहन दिलं तर काम चांगल्या प्रकारे होतं आणि चांगल्या कामाला जर आडफाटा आणला तर काम मग तसंच पेंडिंगला पडतं. बरं, आता उन्हाळा दिवस आहे, तुम्हाला माहीतच आहे, पाण्याची तर खूप टंचाई, पण आपल्याला थोडंफार घराला पाणी मारायपुरतं पाणी आहे म्हणायचं, लय टेन्शन नाही. पण उन्हाळ्यात बांधकाम करून घेतलं की पावसाळ्यात पण अडचण येत नाही ना. आता तुम्हाला माहीत आहे एप्रिल महिना संपत आला आहे, झाला आता मे, मेचा महिना तर वारं कावदान किती असते सांगा बरं तुम्ही. आणि पुन्हा जर म्हणजे सिमेंटचा भिजायचा धोका, त्यानंतर काम करायला वेळ येत नाही, आदनमधनं पाऊस आला तर काम थांबतं. पुन्हा ह्या वल्या बांधकामाला प्लॅस्टर केल्यानंतर जर पाऊस आला तर सगळं धुवून जातं आहे ना, त्याच्यामुळं उन्हाळ्यातच काम चांगलं हिताचं आहे. तुम्हाला दाखवतो हवा या आपल्या खिडक्या कशा बसवल्या सांगा बरं, आहे ना खिडकीला बघा या सपोर्ट दिला आहे बघा. ही ज्यावेळी बांधकाम आवळून चांगलं येईल तेव्हा ही इटा काढायच्या बघा. अशा प्रकारे आपलं कामकाज आहे. आता अजून 100-150 इटा ह्या घरामध्ये आणून टाकायच्या इथं बघा, तुम्हाला दाखवतो. हवा इटा पाक संपली त्या, किती 20-25 इटा असतील त्या. आता इटा आणून टाकल्या, काम झालं बघा. सगळं हाताखाली काम द्यावं लागतंय, कष्ट केलेलं कुठं वाया जात नाही. आणि शेवटी कसं असतं माहीत आहे का, कष्टाला फळ असतं. आपण कष्ट करत राहायचं, फळ आपोआप मिळत असते. कोण काय म्हणतंय याकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही.